नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे आठ मे, वार गुरुवार. तुम्हाला आपण आज वरखेडीचा बैल बाजार दाखवतोय. आता हा जो बाजार आहे तालुका पाचोरा, जिल्हा जळगावातला बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये माळवी, शेरी, गावरान, खिलार अशा जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. काही आडी जातीच्या बैलसुद्धा बैलजोड्यासुद्धा इथं या बाजारामध्ये लालकंधारी जातीच्या जोड्या वगैरे आलेल्या असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला वरखेडी बाजाराचे कमेंट्स आले, त्या कारणाने आपण तुम्हाला वरखेडीचा बैल बाजार दाखवतोय. तर तशी जर तुम्हाला कुठला नवीन बाजार बघायचा असेल तर तशी कमेंट करत जा, तुम्हाला दुसरे बाजार पण आपण नक्की दाखवणार आहोत. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवणार आहोत. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, खूप मोठा असा बाजार आहे. आता या समोरचे पूर्ण व्यापाऱ्यांच्या दावणी आहे. आता यांच्याकडे कसं आहे मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या असतात. रेट पण तुम्हाला थोडी इकडे तिकडे थोडंसं टाईट पाहायला भेटेल इकडं. हे बघा, हे बघा जोडीची क्वालिटी बघू शकता तुम्ही. किती दाते शेडे जोडी?
दोन्ही करतात आहेत दोघी बी.
हे दोघी करदाती का?
हो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, करदात जोड आहे, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे.
हाकलून पैसे द्यायचे म्हणा.
आपल्याकडे आकलून पैसे असतात.
हो, पैसे आज जे असतील ते द्या.
बरोबर, पूर्ण गॅरंटी राहते आपल्याकडून.
आणून पैसे पुरी गॅरंटी पड्याची, मार्क्याची. लहान पोराले मारले तर बैला वापस,
बरोबर, लहान पोराला जरी मारला तरी बैल वापस.
बैला वापस.
बरोबर. काय किंमत वगैरे या जोडची?
त्याचे एक लाख साठ हजार रुपये सांगितले.
एक साठ सांगायला. तर बघा मित्रांनो, जोडीची किंमत एक साठ सांगायला आहे. मोठ्या मापाची जोड आहे, क्वालिटी बघून घ्या तुम्ही, एक सारखी आहे दोघी बैल. त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे, कायमची नेहमीची धावण आहे त्यांची. कुठल्या तुम्ही राहणार आहे?
मी लोहारीचे दादा.
हे जवळच आहे बरं.
हो हो.
तर बघा मित्रांनो, इथून एक दोन किलोमीटर आहे लोहारी गाव, तिथले राहणारे आहेत. दोघी धावणी का तुमची?
पुरे आपले नाही, ये दावण आपलं.
ही का आपली? तर बघा मित्रांनो, ही धावण त्यांची, राहणार लोहारीची आहेत ती.
पुरं बैल आपले, पुरं माळवे बैल आपले इथे.
बरोबर बरोबर, आकलून पैसे.
हाकलून पैसे, लहान पोराले मारले बसले सर्व मालक आपण राहू.
बरोबर. तर बघा मित्रांनो, पूर्ण माळवी बैल त्यांचीच आहेत. जोडींची क्वालिटी वगैरे बघून घ्या तुम्ही. आता हे जोड बघा तुम्ही. आता बघा मित्रांनो, त्यांच्याकडे कमीत कमी दहा एक जोड्या आहेत. आता काय प्रत्येक जोडीची का तुम्हाला किंमत वगैरे सांगता येणार. तर बघा, ही जोडीची किंमत एक साठ सांगायची आहे, व्यवहारात कमी जास्त होईल, पूर्ण गॅरंटी राहील, मार्क्या पैशाची पुरी गॅरंटी राहील. हे बघा जोड बघा तुम्ही.
अरे ऐसी चीज लेके जाओ, आपके बारे में नहीं है. हाँ बोलो ना.
ये किती
एक लाख को नहीं करनी लोग, एक बिस्कुट नहीं होते वो तुरंत तुम्हारा माल रहा
किती मागितले तुम्ही?
क्या मांगो ना?
किती मागितली?
एक लाख को मांग रहे हैं, डेढ़ लाख बोल दिया उनको.
एक लाख का मांग रहे आपने डेढ़ लाख बोल दिया, बरोबर. तर बघा मित्रांनो, या मोठी जोडीला एक लाख रुपयाला मागणी वगैरे लागलेली आहे.
ये क्या भाई, भैया ये क्या?
आता भरपूर जोड्या आहे मित्रांनो इथं. इथं कसं आहे, काहीची एकदा एक एक लाख रुपये, काहीचे नव्वद हजार रुपये असे सांगायचे किमती वगैरे आहेत. आता एक बघा, इनके कितने सेट बोलने के?
इनके इनके एक बीस.
हम्म एक बीस. तर बघा मित्रांनो जोडी. तर बघा मित्रांनो, या जोडीची एक लाख वीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
गलती क्यों वाभी ना बरोबर.
शेठ, मोबाईल नंबर है क्या तुम्हारे पास?
फिर ले नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव पंच्याहत्तर सत्तेचाळीस अठरा अठ्ठ्याण्णव.
बोलो. हमेशा बैल मिल जाएंगे अपने पास, कभी भी आ जाए.
डेली डेली कभी भी आ सकते हैं, अपने लोहारी को बैल मिलेंगे.
बरोबर बरोबर.
अपने ही अपने ही भाई. देखो
तर बघा मित्रांनो, इकडे एक दावण आहे, खिल्लार बैलांची दावण आहे. हे बघा, जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही, एकाच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहेत. आता तुम्हाला मित्रांनो आपण सुरुवातीला सर्व व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे दाखवतोय. आता इकडे कालू शेटची दावण वगैरे आहे, हे बघा. आता ही जोडी बघा मित्रांनो, मोठी जोडी आहे पण. भैया, काय किंमत आहे जोडीची?
त्यांची दोन लाख दहा हजार.
दोन दहा सांगायची आहे का? दाताला कशी जोडी?
हा करदा कर.
करदाती का? बरं. तर बघा मित्रांनो, दाताला करदाती जोड. जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
इथे गाडीला चुकून तुम्हाला लागला तुम्ही. इथे नागर आहे, त्याला इथे आमचा आहे ते तर आहे, पण ते गोऱ्याले असा तुम्ही सांगतील की डायरेक्ट उभा राहून आणून घ्या आणि धुमधाम करून आणा.
नाही नाही आता उभा द्या कोणी आणत नाही.
हे गोरे गरम आहे, तुम्हाला आपल्याला थोडीशी लाईन लावणं पडती त्याची गोऱ्याची.
बरोबर आहे ना.
कसं आहे आहे का नाही? हा,
जाऊ दे, लावून दिलं. बोला दादा तुम्ही एक शब्द.
गोरे राहता ते एक तिकडचे कमी आणायला राहता. बोला, कसं नाही आज बोलेल चांगला ना. आणि कवडे गोरे ते लागला तुम्ही साठ.
अरे दोन दोन शब्द सौदा करावा करणार असेल ना मग काय आता.
बोला कितीला घेता?
तर मित्रांनो आता
नाही.
ये बैलों का चल रहा है क्या भैया?
काय काय राग नाही, मागून मागून काय मग
इनका चल रहा है क्या?
नाही.
इनका चल रहा है क्या? तर बघा मित्रांनो, या या बाई- या जोडीचा व्यवहार चालू आहे.
मार्क्याचा मालक मी अरे कमी जादा थोडीशी लाईन.
थोडा वळण तुम्हाला लावणं लागेल दादा. मार्याचा घुऱ्याचा मालक ते मला वळण लावावं लागेल. बरोबर. वा वा चालतील गाडी
ए गाडी
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे.
उधर को चालू काय
बैलगाडीची गॅरंटी आहे या जोडीची. थोडी लाईन लावायची या जोडीला.
एक
एकवीस त्यांना सांगा जाऊ दे, त्यांना कधी नव्वद हजार रुपये मारतो जा बरं.
तर बघा मित्रांनो, नव्वद हजार रुपयाला जोडीला मागितली गेलेली, एकवीस व्यापारीने सांगितलेली.
बडे बैल काढे
जोड वगैरे बघू शकता तुम्ही.
बंदे बैल उभी तू ए बोला तुम्ही दे
काय करतो तुम्ही सांगा. आता सांगा काटे करतो तेव्हा झाला पाहिजे.
एक पंधराला
नाही नाही याच्यावर नाही चालता आम्हाला.
आम्हाला भेटली ना तुम्ही मागा.
नाही नाही बरोबर आहे ना.
अरे वानाची बैल दे कमी पडतात
अरे तुम्ही मागून घ्या, तसं काही नाही, पण आपल्याला भेटली तर तुम्हाला कुठून द्या.
आता आम्हाला थोडी हे बा आम्हाला थोडी माहिती तुम्हाला केवढं भेटले काय भेटले.
हा वासरू आहे ना.
ते नाही बोलू शकत.
अरे होणार आहे
होणार आहे तर तुम्ही पुरे पैसे नाही नाही ते होणार आहे, पण पुरे पैसे आता धोरण ते व्हायचे
पाया पी कसे.
दादा करतो का? एकच सांगून दे, एकच सांगा फायनल, एकच सांगा असं.
ते काय दीड लाखाचा दोन लाखाचा एक बैल खरं सांगा बरं तुम्ही.
एक पंधरा
एक पंधरा आणि एक दहाचे बैल नाही.
नाही हो, नव्वदला नाही एक कितीला.
अरे जे नको ते बैल जाऊ दे.
आमचा लय नाव निघेल दहा गिरे की
काय घरचे मग फोनावर आले ऐक ना.
अरे हा घरचे
हो
हा
माणसं आहे आपल्याला बी कुठे आपल्याला दोन हजार
भोकरदन चालले बैल ऐक ना,
हे बैल गेले
आपल्याला.
भोकरदन चालले हे बा
तर आज दोन जोड्या इटिंगवर यायला पण
असं
अरे बाबा बरोबर
आम्ही आणलं नाही
आणले
आहे, पण आपल्याला
त्याला.
नाही ते बा शनिवारी.
पोटाला दोन हजार भेटले ना तुम्हाला गोरे देऊन देऊ ना.
बरं काय करतो भाऊ?
तुम्ही टेप्यावर मागा दादा,
हा
तुम्ही इथं पैसे आणून देण्याने फोन पे नंबर द्या.
तुम्ही हिसाबानं मागा. हा हा फोनावर चालेल, फोनावर फोनावर चालेल आपल्याला.
पैसे
तर बघा मित्रांनो, या जोडीला नव्वद हजार रुपयाला मागितली गेलेली आहे.
ओ दादा
व्यापाऱ्यांनी एकदा सांगितलेली आहे. शेवटी तुम्हाला आपण लाईव्ह व्यवहार दाखवतोय.
पाय घालून काय करतो? एक रुपया कोणाला देणे नाही. काय करतो तू?
मग तुम्ही टेप्यावर मागा पहिले.
ठेपा सांग.
मागेला एक पंचवीस एक तीस सांगू लागला दुसऱ्याला नुऱ्या.
एक पंधरा एकदा. अरे एक पंधरा आणि एक दहाचे बैल नाही घेत. हा हो काय करतो?
हा एक तीस
ये नको देऊ.
नाही हो,
मार थाप, थाप मारून दे, थाप मार इकू मार थाप.
नाही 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 नाही, अरे नाही खरे दादा, आपल्याला पोटाला नाही भेटत, पोटाला रोजी नाही भेटवलेला नाही खरेदी बी नाही.
अरे ती घरचे लोक. अरे ऐक, अरे ऐक रे, अरे ऐक रे.
अरे ऐकायचं काय, रोजी भेटले तर बोनी करते तुमच्या हाताची. तुम्ही चार
पहिले ठोक, अरे पहिले ठोक.
नाही हो गोरे, चार चार पाच गोरे दादा
तर बघा मित्रांनो, चार चार दात बैल आहेत. एक लाख एक हजारला मागणी लागलेली.
शिव आकड्याचे तुम्ही घेऊन जा. नाही
काय करतो? जा, एक पाचशे पहिले ठोकून दे. मार थाप.
अरे काय बोल
एक पाचला मागितले गेलेले. एक पाचला व्यवहार झालेला आहे मित्रांनो या जोडीचा.
दिले रे ते घाटाना बैल दिले बघतो.
अरे फक्त ते पहिलं घेणं म्हणजे त्याला फोनावर आले.
ते पोऱ्याची तारीख धरायला लग्नाची, नाही तर तिकीट नाही.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा आता झालेला आहे व्यवहार एक लाख पाच हजार मध्ये. चार चार दात गोरे होते, बैलगाडीची गॅरंटी आहे.
सोना सोन्याच्या भावात कवाई
आता इकडे एक जोडी मित्रांनो, एक जोडी बघा तुम्ही, एक मोठी जोडी आहे, एकदम जबरदस्त चपट आहे, घोड्यासारखी मित्रांनो. हे बघा बैला, दात में कैसे है भाई? दात में कैसे है?
काय किंमत आहे बोलायची?
कर दात है क्या?
अरे किंमत काय आहे?
एक सत्तर. तर मग मित्रांनो, या जोडीची किंमत एक लाख सत्तर हजार रुपये आहे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, हाईट तर बघा जोडीची, जबरदस्त हाईट जोड आहे. सब काम को चालू है भैया? सब काम को चालू है. तर बघा मित्रांनो, सर्व कामाला जोडी चालू आहे. जोड वगैरे बघा तुम्ही. तर आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहोत, तर तुम्हाला जर जोड खरेदी करायची असेल तर बघा किती बघा भरपूर जोड्या आहेत त्यांच्याकडं, कालू शेटकडं.
नाही ना, चालले का तू?